नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर, माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आज आपण या कपाशीच्या प्लॅटवरती व्हिजिटसाठी आलो आहे, कारण या शेतकऱ्यांनी मागील तीन वर्षापासून I M C प्रोडक्टची सर्व फवारणी या शेतावरती केलेली आहे. तर पहिल्या फवारणीपासून तर शेवटच्या फवारणीपर्यंत आपण या कपाशी व्यवस्थापनाबद्दल जाणून घेऊया. हे पूर्ण औषध याच्यात मिक्स केली आहे ना, पूर्णच्या पूर्ण एका वेळेस पूर्ण घोल मिळून एक एक डबकं टाकत जायचं याच्यामध्ये.
हो, पूर्ण एक दीड जप्त.
दीड बॉटल टाकायची.
हो.
पंचवीस लिटरचा आहे, पंचवीस लिटरचा आहे हा, दोनही दोनही पंचवीस पंचवीस लिटरचे आहे.
कोणता आहे हा? हो, दोन आहे.
आणि हे औषधी याच्यामध्ये मिक्स करून टाकली आहे. अडीनाशकामध्ये फक्त हे वापरलं आहे, बाकी औषधी सगळी या ड्रममध्ये एकदा तयार केली आणि बोलोनी
मारणं चालू.
मारणं चालू आहे समजा. तर मित्रांनो नमस्कार. नमस्कार भाऊ, आपलं नाव?
नमस्कार, मनोज वसंतराव भिसे,
मनोज वसंतराव भिसे. तर गाव कुठलं आपलं?
बेला.
बेला. बेला या गावचे शेतकरी मागील तीन वर्षापासून I M C agro growth booster, I M C activator आणि I M C flower care या तीन औषधाची फवारणी मागील तीन वर्षापासून करत आहे. आणि तुम्ही बघू शकता सर्वत्र प्लॉट तुम्हाला एक जबरदस्त ग्रोथ झालेली दिसेल.
फवारणी
आणि हल्ली फवारणीसुद्धा चालू आहे. दोन मुलं यांच्या फवारणीसाठी बोलोनी फवारणी करत आहे. तर याच्यामुळे होतं काय की यांच्या औषधाची सुद्धा बचत होते. आणि तुम्ही झाडं बघू शकता, हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, ज्यामुळे या प्लांटची ग्रोथ पण झालेली आहे. तुम्ही हे पात्या फुलत बघू शकता, जबरदस्त झाली आहे.
सुद्धा.
अशा पावसाळी परिस्थितीमध्ये हा प्लांट या पद्धतीने यांनी डेव्हलप केला आहे. तर मनोज भाऊ, कसं काय तुम्हाला औषधीबद्दल कसं काय माहिती पडला की या औषधीबद्दल कशा वापरायला लागली आपण?
काही नाही, मी तुमचे यूट्यूबवर व्हिडिओ पाहत होतो, तर मी तुम्हाला असंच कॉल लावून पाहिला तर तुम्ही भेटायला झाले, म्हणून तुमचं
हो, काल भेटायला आली आणि दोन मिनिटामध्ये तुम्ही. तर मनोज भाऊ, आपल्याला ॲक्टिवेटरबद्दल आपण तीन चार वर्षापासून वापरत आहे, बाकी इतर कंपन्याचे सुद्धा वापरत होते तुम्ही.
हो,
यावर्षी तुम्हाला या ॲक्टिवेटरचा दोन वर्षापासून काय परिणाम जाणवला?
मला याचा रिझल्ट खूप छान वाटला, कारण याच्या एकही शितोडं पडलं तरी पूर्ण पानावर पसरते, म्हणून मी हे तीन वर्षाले याच्याकडून मागवत आहो आणि हे मी यावर्षी यूज केला आहे.
हो हो, पानावर पसरते. हो हां, रिझल्ट पाहायला मिळाला.
याचा जबरदस्त रिझल्ट मला पाहायला भेटलं.
हे ॲक्टिवेटर ॲक्च्युली मित्रांनो स्टिकर स्प्रेडर विथ ॲक्टिवेटर आणि सिलिकॉन असल्यामुळे या तेलवर्गीय पिकामध्ये सिलिकॉनची कमतरता दूर करते.
सिलिकॉन.
परत असं आहे की ॲक्टिवेटरमध्ये ॲक्टिवेटरमुळे औषधाची सुद्धा बचत होते. जिथं दहा पंप लागायचे तिथं तुम्ही आठ पंपही जर समजा फवारणी होऊन गेली दाट कपाशी असल्यामुळे तरीसुद्धा तुमच्या औषधाची सुद्धा बचत होणार आहे. तर अशा प्रकारे I am सीच्या सर्व प्रोडक्टची मनोज भाऊने आपण फवारणी घेतलेली आहे आणि समाधानी आहे तुम्ही?
समाधानी आहे,
समाधानी आहे ना? खूप चांगला रिझल्ट आला आहे आणि अपेक्षित उत्पन्नसुद्धा तुम्ही बघू शकता.
खूप चांगला.
प्लॉट बघा मित्रांनो, जबरदस्त असा प्लॉट इथं डेव्हलप केलेला आहे आणि तीन वर्षापासून फवारणी करताय, आलटून पालटून फवारणी करताय. या अगोदर त्यांनी ग्रॅन्युअलची फवारणी केली होती आणि त्याचा हा रिझल्ट खूप जबरदस्त आलेला आहे. तर मित्रांनो, आपण सुद्धा I M C agro growth booster activator आणि फ्लावर फ्लावर केअर आणि ॲग्रो ग्रॅन्युअल्स या औषधाची फवारणी करून आपण सुद्धा आपलं उत्पन्न भरघोस करून घेऊ शकता. आणि तुम्हाला ही औषधी पाहिजे असल्यास स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती म्हणजे nine seven six five eight six four two seven seven या नंबरवरती कॉल करून औषधी मागून घ्यायची आहे. आणि या प्रतिक्रिया जर जाणून घ्यायची, अजून इतर माहिती जर घ्यायची औषधाची, मनोज भाऊ तुम्ही तुमचा नंबर सांगा.
त्र्याऐंशी नव्वद एकोणपन्नास चाळीस पंच्याऐंशी
त्र्याऐंशी हां हां त्र्याऐंशी नव्वद एकोणपन्नास चाळीस पंच्याऐंशी हा भाऊचा नंबर आहे.
पंच्याऐंशी.
तुम्ही फोन करून सुद्धा या औषधाबद्दल माहिती घेऊ शकता. आणि प्लांट पूर्ण दाखवा सर, पंधरा एकरमध्ये हा औषधी फवारणी चालू आहे सगळीकडे सर्वत्र. तर अशा प्रकारे या प्लांटची ग्रोथसुद्धा जबरदस्त झालेली आहे. आणि तर मित्रांनो, हा होता I M C औषधाचा परिणाम. तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटद्वारे एकदा नक्की कळवा आणि एकदा औषधाची फवारणी करा, कारण शेतकरी जसाही रिझल्ट येतोय तुरंत औषधी बदलवायचा प्रयत्न करतोय. एकदा तुम्ही सल्ला घ्या आणि त्या सल्ल्यानुसार फवारणी करा. ते सो thank you, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल.